तर मित्रांनो, आपल्या या jeevan kadam vlogs चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारची ती घंटाही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. थंडीमध्ये शूट करायचं म्हटल्यानंतर ना काय काय करावं लागतंय, बापरे. हेल्मेट काढून मला शूट करावं लागलं गोप्रोने, त्यामुळे एवढी थंडी बेकार वाजते, बोलता पण येत नाहीये मला आणि हात अक्षरशः पिवळे पडलेले आहेत. त्यामुळे आता आपल्या इंजिनला हात लावतोय, अक्षरशः इंजिनला. आता इथे कुठे जाळ काय आपल्याला भेटणार नाहीये. नमस्कार मंडळी, तर नवीन वर्षाच्या स्वागतावरती तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत एक जबरदस्त भन्नाट ट्रेक, एक ॲडव्हेंचरस ट्रेक कलावंतीण आणि प्रबळगडचा. तर आज आपल्यासोबत काही मंडळी आहेत, काही नवीन आहेत, काही जुनी आहेत. तर नवीन मंडळी जे आहेत ते हे आहेत, हा एक जगदीश आणि हा आहे ओमकार.
जगदीशचा रोल तुम्हाला लवकरच कळेल आणि बाकी जुनी मंडळी तुम्हाला माहितीच आहे, निनाद, सागर बाबर फ्रॉम खारघर आणि आमल्या. <laughs> तर चला आता ट्रेक चालू करूयात. खरं तर या ट्रेकबद्दल लोकांना भरपूर उत्कंठा होती, म्हणजे आपल्या चॅनलवरती कलावंतीण दुर्गचा प्रबळगडचा व्हिडिओ यावा. ॲक्च्युली मी खूप टाळत होतो हा व्हिडिओ बनवायचा आणि हा ट्रेक करायचा. त्याचं कारण असं होतं की या इकडे आत्ताही आम्ही बघतोय तर लोकांची भरपूर गर्दी आहे आणि इकडे जास्त गर्दी लोकांची वाढते. कलावंतीण प्रबळगड ऑलरेडी खूप लोकांच्यामध्ये पोहोचलेला आहे, पण तो वेगळ्या कारणासाठी, फक्त आणि फक्त ॲडव्हेंचर आणि बरीचशी लोकं इकडे कॅम्पिंग वगैरे करायला येतात इथे माचीवरती. आता आपल्याला या किल्ल्याचा आणि याच्याबद्दल थोडक्यात एक जनजागृती करायची आहे की तुम्ही इकडे कशासाठी यायला पाहिजे, आल्यानंतर तुम्ही काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगणार आहोत. दमलेलो मी, नंतर बोलतो. तर किल्ल्यावरती जाण्यापूर्वी इथे आपल्याला पहिल्यांदा लागतं ती चेकपोस्ट. इथे वन विभाग आणि इथले स्थानिक मंडळींची मिळून एक व्यवस्थापन समिती स्थापन झालेली आहे आणि या समितीमार्फत या किल्ल्याची निगा किंवा या प्रकारची दारूबंदी किंवा या सगळ्याचे मॅसेज दिले जातात. सोबतच या इथे तिकीट घर पण आहे. इथे पर पर्सन पन्नास रुपये अशी तिकीट आहे. इथून आपल्याला वरती सोडतात आणि आता आपण इथून आता ट्रेक चालू करत आहोत. तर मंडळी, सह्याद्रीमध्ये जर तुम्ही ॲडव्हेंचर करत असाल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सह्याद्रीचा आदर करायला शिका, रिस्पेक्ट करा सह्याद्रीचा. कारण की तुम्ही जर इथे येऊन गोंगाट करत असाल, दारू पित असाल, सिगरेट पित असाल तर ही गोष्ट पर्यावरणाच्या हानिकारक आहेत, सोबतच तुम्हालाही हानिकारक होऊ शकतात. कारण की तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टींचं सेवन करून वरती सह्याद्री चढायला गेलात, तुमच्या शरीरावरती त्याचा इम्पॅक्ट पडू शकतो. अशा जर मोठे मोठ्या सुळक्यांवरती तुम्ही जर जात असाल तुम्हाला चक्कर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे टाळा आणि निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी तुम्ही इकडे येऊ शकतात. इथे जर तुम्हाला जर इतिहासाची जर तुम्हाला आवड असेल तर इतिहासाच्या गोष्टींचा अनुभव घ्यायला इकडे या, इतिहास जागवा किल्ल्यांवरती येऊन, पण अशा गोष्टी करू नका अजिबात. निनाद चल लवकर, दमला गडी एवढ्यात. <laughs> ए मित्रा, ए काय करतोय, कशाला फोटो काढतोय इथं? खाली उतर.
का?
अरे मित्रा, तुझं बघून अजून चार पाच जण वरती चढतील आणि तिथं फोटो काढतील. रिस्की आणि तुमच्यासाठीच सांगतोय.
Thank you. तर या इथे लिंबू सरबत घेतल्यानंतर ना आपण आता थोडंसं वरती आलेलो आहोत आणि या इथे एक नॉर्मल वाट आहे या इकडे वरती जाण्यासाठी आणि इकडे सुद्धा एक वाट आहे, पण ही थोडीशी रिस्की आहे आणि इथून थोडासा एक पॅच आहे तो आपल्याला चढायचा आहे. तर काही लोक आपल्यातली तिकडून जातील आणि मी इकडून जरा एक्सप्लोअर करतोय, म्हणजे दोन्ही बाजू आपल्याला बघता येईल. हा जो पॅच आहे खाली बघा तुम्ही, थोडासा डिफिकल्ट आहे हे दोन पॅच आहेत, पण मजा आली, थोडंसं ॲडव्हेंचर. काय केलं रे?
अरे बाटल्या सापडल्या होत्या तिथे.
कसल्या
पाण्याच्या बाटल्या होत्या.
पाण्याच्या बाटल्या सापडल्या? बरं, एवढ्या?
दारू आहे, वास आहे दारू, दारूचा वास आहे बाटलीला.
आई शपथ, म्हणजे असल्या बाटल्यातनी दारू घेऊन येतात.
दारू आहे.
बापरे. काकू काय करा माहिती आहे काय, इथं आता ह्या ज्या बाटल्या अशा पडलेल्या असतात ना, आता ह्याने इथूनच उचलल्यात ना, तुम्ही फक्त इथल्या जवळपासची तुमच्यासाठी साफसफाई करा, चालेल ना?
आणि जे पण बाट बॉटल घेणार ना त्यांना सांगा की म्हणजे वरती गडावर फेकू नका.
तर आता कलावंतीण दुर्ग दृष्टिक्षेपात आलेला आहे तो प्रबळगड. आता आपण जाणार आहोत या झाडीतून त्या खिंडीमध्ये, त्या खिंडीमधून चालू होणार आहे आपला थरार.
आत्ताशी विश्रांती करतोय. सकाळपासून आपल्याला दम नाही लागला. त्याचं कारण असं की आत्ता आहे हिवाळा. ऑक्टोबरमध्ये आपण ज्यावेळी इर्शाळगड केला होता त्यावेळी सुरुवातीलाच आमची वाट लागली होती. त्यावेळी बऱ्यापैकी म्हणजे पाऊस थांबला होता आणि त्यामध्ये ह्युमिडिटी भरपूर होती. आत्ता ह्युमिडिटी अजिबात नाही आहे. अजूनही पाणी जे आम्ही सकाळी आणलं होतं ते थंड आहे. आणि अमोल, आम्ही ज्यावेळी कोल्हापूरला गेलतो की नाही त्यावेळी ते नाही का कलानिधीगड म्हणा किंवा ते सगळे किल्ले, दुर्गवीर संस्था ते संवर्धन करते ना. परवा त्यांनी काय केलं माहिती आहे काय, कलानिधीगड आहे की नाही तिथे तो गणेश दरवाजा पूर्णपणे ढासळला होता रे, आम्ही बघितला होता. म्हणजे अक्षरशः असे मोठमोठे हे जे दगड आहेत की नाही असे त्या दरवाज्यात आले होते. तर ह्यांनी परवा सगळ्यांनी मिळून तो हां काय जबरदस्त, आम्हाला वाटलं की ती गोष्ट अशक्य आहे, म्हणजे भरपूर काय काय करावं लागेल त्यासाठी, पण जबरदस्त.
पूर्ण साफ केलं ते.
म्हणजे म्हणून मी दुर्गवीरांना मानतो. <laughs> खरंच जबरदस्त आहे. तुम्हाला सर्वांना एक मानाचा मुजरा. वन सेकंड ना, हळूहळू जरा. मराठी और हिंदी?
हिंदी.
हिंदी. एक्चुअली नीचे ना कुछ बोर्ड लिखे होते हैं, वहाँ पे लिखा होता है ये जो आप साउंड बजा रहे हो ना, actually this is not allowed, right.
अच्छा,
And एक चीज़ आपको बताना चाहूँगा कि आप ट्रैक करने के लिए क्यों आते हो? For what?
Enjoy करने के लिए, nature enjoy करने।
Enjoy nature, then enjoy nature, right right.
I understand your point. हाँ अच्छा, हाँ।
चलो, ऑल the best. आमचे सागर बाबर फ्रॉम खारघर शूट काय करून देत नाही आहेत. चला चला चला, मागे लागलेत अक्षरशः.
नाही पण असा कोणतरी पाहिजेच नाही तर
पाहिजे ना, हां, नाहीतर आपण खालीच असतो आत्ता.
तुझे दोन गड होणारच नाही मग.
<laughs> बरोबर आहे. चला आता कोणतरी दादा माणूस पाहिजे आपल्यात, आणि आपलाच दादा आहे. फायनली तो पॅच आलेला आहे. हा, आता चालू होणार थरार. ॲक्च्युली कंटिन्यू मी चालत आलो आहे वरती, त्यामुळे मला दम लागलेला आहे. मांड्या अक्षरशः घायला आलेल्या आहेत. पण मला डेंजर असं काही जास्त वाटत नाही आहे. म्हणजे तुम्ही जर कॉन्सन्ट्रेशनने येत असाल वरती, मी इकडे तिकडे बघितलं नाही अजिबात. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, मी इकडे तिकडे अजिबात बघितलेलं नाही आहे. आपण आपल्या पायांवरती लक्ष द्यायला गरजे, आपण आपल्या पायांवरती लक्ष दिलं आणि आपण आपल्यावरती कॉन्फिडन्स ठेवला तर ही गोष्ट सहज सोपी आहे. फक्त मस्ती करू नका, मस्ती केली की ती नडते.
हा पायऱ्यांचा पॅच संपल्यानंतर ना या इथे लागते एक छोटीशी झोपडी, जिथे आपल्याला थोडंफार पाणी नाश्ता वगैरे मिळेल. आणि आता इथून अजूनही थोडंसं वरती जायचं आहे आपल्याला, जे आहे शिखर. आता फक्त हा शेवटचा पॅच राहिलेला आहे आणि तिथे काही व्हॉलेंटियर्स आहेत जिथे रोप लावलेला आहे आणि तिथून ते आपल्याला हेल्प करतील वरती पोचायला. हा थोडासा डिफिकल्ट पॅच आहे, म्हणजे तिथून रोपने सुद्धा थोडासा डिफिकल्टी होते चढायला. निनाद भाई करतोय, डर के आगे जीत है निनाद, शाबाश. <laughs> लोंबकळतोय अक्षरशः. आर्मीचं हेलिकॉप्टर होतं, दररोज येतं का इकडे?
नाही, हप्त्यातनं एकदा दोनदा येतोय.
हप्त्यातनं एक दोनदा येतं काय? आईला जबरदस्त. मित्रा, तुम्ही इथं काय करताय? म्हणजे तुम्ही दोघंच इथं कसं काय?
ते आम्हाला ठेवलं इथे हे असतात माणसं चढवायला.
कोणी ठेवलंय?
गावाले आम्ही संस्था आहे ना.
तुमची संस्था? बरं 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 बरं, ती खाली सांगितलं तीच काय? म्हणजे प्रवेश फी घेताय यासाठी, सिक्युरिटीसाठी. तर जसं की मित्रांनो मगाशी मी सांगितलं की वरती गेल्यानंतर ना मी एक गोष्ट रिव्हील करणार आहे, ती म्हणजे तुम्हाला काय ड्रोन वाटला का? <laughs> नाही, ती गोष्ट आहे आता ह्याच्या आतमध्ये काय ते तुम्हाला दाखवतो. इथेच लाईव्ह अनबॉक्सिंग किल्ल्यावरती आपलं सिल्वर प्ले बटन थेट मिळालेलं आहे अमेरिकेहून. आरसा आहे का रे हा? <laughs> म्हणजे ही आपल्या सर्वांची अभिमानाची गोष्ट आहे. आणि माझं हे एक स्वप्न होतं, जेव्हाही आपल्याला यूट्यूब प्ले बटन मिळेल ते बटन आपण पहिलं किल्ल्यावरती आणायचं आणि ते माझं स्वप्न साकार झालेलं आहे. आणि आज आपण आहोत कलावंतीण या किल्ल्यावरती. शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमानं आणि कष्टाने मिळालेलं ही गोष्ट आहे, त्यामुळे thank you. तर जगदीश आपल्यासोबत का आला होता एव्हाना तुम्हाला समजलंच असेल. <laughs> तर येस, ड्रोन शॉट्स जे आपल्याला मिळालेले आहेत जस्ट because of हिम, याने गोप्रोचा ड्रोन आणलेला आहे. आणि आमची मैत्री झाली होती ती इंस्टाग्रामवरती आणि हा बोलला होता की दादा मला तुझ्यासोबत यायचं आहे, व्लॉगमध्ये आपल्याला हे ड्रोन शॉट्स बघायचेत. तर तुम्हाला हे ड्रोन शॉट्स आवडलेत का हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि याने घातलेला आहे जिद, म्हणजे हा You I C मेंबरसुद्धा आहे, प्रसाद वेद पाठक.
U I C.
<laughs> लवकरच गुडूप पण घेईल असं वाटतंय.
येस, नक्कीच.
<laughs> फक्त साईज नाही आहे याची आपल्याकडे.
साईज नाहीये. <laughs>
<laughs> आणि या इथे आहे तो प्रबळगड. आता प्रबळगडला जायचं असलं तर या इथून एक रस्ता आहे, तिथे एक झोपडी आहे आणि तिथून वरती आपल्याला प्रबळगडला चढायचं आहे. आता अजून आपल्याला एक तास लागू शकतो वरती जाईपर्यंत आणि इथे यायचं आहे आपल्याला. जगदीश घाबरू नको हा. <laughs> जय शिवराय म्हणायचं, जय शिवराय.
जय शिवराय.
चला तर तुम्हाला उतरतानाचा थरार दाखवतो हेडमाउंट लावून. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उतरताना आपल्याला एकदम कॉन्सन्ट्रेशनने उतरावं लागणार आहे. पाय घसरला तर एकदम रिस्की आहे, <laughs> त्यामुळे लक्ष देऊन उतरावं लागणार आहे.
भरपूर जण.
कुठल्या जंगलात गेलेलं माहितीये का? तर मला बोल होय, त्या ह्याच्यात दिला की एकटा कोणी जाऊ नका.
आज आपल्या जे के व्ही परिवारातील सदस्यांचा भेटायचा सिलसिला काय थांबायचं नाव घेत नाहीये. <laughs> ॲक्च्युली मी वरतीपासून येत असताना सुद्धा काही जण भेटले. ॲक्च्युली मला विशेष या गोष्टीचं वाटलं की या लेडीज त्यांच्या छोट्या मुलीला, राईट, मुलीला घेऊन ट्रेक करतात, तर तेही हा असला अवघड ट्रेक.
मुलीला.
आणि आधी सुद्धा ट्रेक केले आहेत भरपूर, राईट?
येस,
सो
हा नववा ट्रेक आहे.
लास्ट लास्ट आहे अ, हरिश्चंद्रगड बाया वाया खिरेश्वर.
खिरेश्वर खिरेश्वर मार्गे त्यांनी या मुलीला घेऊन केलेला आहे. सो जबरदस्त तुम्ही इन्स्पिरेशन आहात. म्हणजे ज्याही मुली किंवा ज्याही स्त्रिया असं समजताय की तुम्ही अजूनही ट्रेक नाही करू शकत, त्यांच्यासाठी हे इन्स्पिरेशन आहे.
हिनं रांगेत पूर्ण कोकणकडे पालथा घातलाय रांगेत.
काय बोलताय?
आणि छोटा एक एवढा डोंगर होता तर ते सुद्धा चढली तिनं.
ॲक्च्युली मानलं तुम्हाला पाहिजे, कारण की हे संस्कार तुमचे आहेत आणि ही आजारी नाही पडत ट्रेक करत असताना,
हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
नाही नाही.
नाही पडत. सो मंडळी तुम्हाला सांगायची गोष्ट अशी, ह्या ज्यावेळी गर्भवती होत्या त्यावेळीपासून त्यांच्या डोक्यात किंवा त्या ह्याच गोष्टीचा विचार करायचे की मला ट्रेक करायचा आहे, मला किल्ले बघायचे आहेत. सो हे जे संस्कार आहेत ना, हे संस्कार आपल्याला जिजाऊ मातांची आठवण करून देतात. सो तुम्हाला एक सलाम. अरे बापरे, <laughs> पावलं पावली आज सगळेजण भेटतात आहेत, क्या बात आहे.
नशीब आहे. थांबा राव, थांबा एक दोन मिनिट, तुमचे बरं फोटो काढून द्या एखादा.
घ्या घ्या घ्या.
लय दिवस.
हे कुठे गेलास?
ये इकडे ये.
थांब ना, मला लाईट लावू दे की. हा जबरदस्त रे, एक नंबर.
मस्त मस्त.
काय
कोंबडीच आहे.
असू शकतो. तर कलावंतींचा थरार पाहिल्यानंतर ना आता आपण निघालेलो आहोत प्रबळगडला. तर प्रबळगडला जाण्यासाठी त्या खिंडीतून आपण ज्यावेळी खाली उतरतो लेफ्टला येतो आणि या इथे तुम्हाला एक छोटीशी गुफा दिसते. या गुफेमध्ये आपण जाऊन पण बघितलेलं आहे, जबरदस्त अनुभव आहे. आणि तिथूनच आपल्याला इकडे जायचे, म्हणजे इथून शॉर्टकट आहे, तुम्हाला खाली उतरायची गरज नाही आहे. नाहीतर तुम्हाला सांगतील लोकं की खालून सुद्धा रस्ता आहे, म्हणजे तुम्हाला त्या जंगलातून जावं लागेल आणि तिथून पुन्हा शेवटी त्याच पॉईंटला यायची जिथे ते घर आहे. त्या मावशींनी सांगितले इथे अजून एक गुहा आहे, ती आपण आता बघून येऊयात, कारण की त्या बोलल्यात की ही मोठी गुहा आहे.
ए गुडघे नको टेकू, गुडघे नको टेकू, असं चालत चालेल.
हम्म हम्म का
असं काय पण असतं ना खाली गुडघ्या नुसतं काय.
असं आहे का?
हां
ए अजून तिकडे पुढं हो गावात ते बघ,
काय बोलतो, चल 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 चल. ये ये ये
ते बघ अजून पुढे.
जवळच ये. हां चल.
चला पुढच्या मोहिमेला. व्हायला हे असे मोठे मोठे दगड आहेत ना, भीती दाखवतात, असं वाटतं काहीतरी आहे तिथं. आणि अशा काट्या.
हा ये रे ये, घाबरू नको ये.
ओ फ्रिक मॅन,
हो मोठं आहे रे.
केवढं मोठं हे.
हम्म.
गुडघे गेले कामात ना.
मस्त का
थांब थांब थांब. हा
ये ये मस्त आहे.
हो, अजून आहे? हम्म.
हे वटवागुळ आहे, वटवागुळ.
तो आलाच नाही का? मस्त ना जेवायला मजा आली.
मजा आली ना? नाही सांगत होतो या म्हणून गुहेत, तुम्ही येत नव्हता माझ्याबरोबर. आता कसं मागे आला माझ्याबरोबर, मग काय आपल्याबरोबर आलं की असं काय काय बघायला भेटतं.
आलो आलो का नाही?
<laughs> आपल्या जे के परिवाराला सुद्धा असला जबरदस्त थरारक अनुभव मिळालेला आहे. कसा वाटला मला नक्की सांगा. चला चला चला. आ जबरदस्त अनुभव होता. म्हणजे पहिली पण आपण तिकडे एक गुहा बघितली, इथे पण पाहिली, पण या गुहेचं वैशिष्ट्य असं की इथे आहेत दोन खोल्या आणि अंतर पण खूप मोठं आहे, त्यामुळे हे थोडंसं अजून जास्त थरारक वाटतं. आता हे कुठे आहे हे तुम्हाला दाखवतो. इथे प्रबळगडला जाताना इथे एक हॉटेल लागतं. हॉटेलच्या जस्ट बाजूला या इथे एक झाड आहे, त्या झाडाच्या इथे तुम्हाला ती गुहा सापडेल. अदरवाईज तुम्ही इथे विचारा, ते सांगतील. तर हा आहे महादरवाजा जिथून आपण वरती आलेलो आहोत. आता इथून आपण जाणार आहोत कलावंतींच्या साईडच्या बुरुजाकडे. तसे या किल्ल्यावरती भरपूर बुरुज आहेत. जसं की मी एकदा सांगितलं होतं इर्शाळगडच्या वेळी, तिकडून आपल्याला एक बुरुज दिसत होता या किल्ल्याचा. सो असे वेगवेगळ्या टोकाला आहेत आणि हा किल्ला खूप मोठा आहे, म्हणजे वरती त्याचा आकार जो आहे तो खूप मोठा आहे. जसं की माथेरान आपण बघतो, ॲक्च्युली सुरुवातीला इंग्रजांनी या किल्ल्यालाच पर्यटन ठिकाण म्हणून विकसित करायचा प्रयत्न होता. काय विहंगम दृश्य दिसतंय या इथून, जबरदस्त. हे बघा, बाप रे, लवली. खरंय, ट्रेकिंगचा हाच खरा आनंद आहे. म्हणजे पूर्ण आपण कष्ट करायचं वरती येईपर्यंत, तोपर्यंत आपल्याला असं वाटतं की का करतोय, आणि वरती आल्यानंतर ना आपल्याला कळतं की आपण का केलं. बाय the way, या किल्ल्यावरती आहे घनदाट जंगल, जे जबरदस्त अनुभव देणार आहे आपल्याला. आणि आता त्याची आपण घेऊयात सिनेमॅटिक. पळत पळत आलोय कारण की उजेड कमी आहे आणि आपल्याला कमी वेळात हा किल्ला बघायचा आहे. आणि पळत पळत आपण आता पोचलेलो आहोत या वाड्यापाशी. आता हा वाडा आहे, असे भरपूर वाडे आहेत या किल्ल्यावरती, पुढे पण एक आहे. आता किती आपल्याला करता येतील हे सांगता येत नाहीये, पण आतमध्ये जाऊन आपण हा वाडा बघूयात. ओके, हेच राहतं घर ॲक्च्युली, मस्त. प्रत्येक वेळी आपण बघतो किल्ल्यावरती अशा वास्तूंचा वरचा छप्पर गेलेला आहे. हे इथे तुम्ही बघू शकता, हे कमान अजून बाकी आहे या घराची. तर या घराबरोबरच इथे अजून एक वास्तू आहे, इथे तुम्ही बघू शकता सेम त्याच अवस्थेत आहे. आतमध्ये जाऊन आपण बघूयात याचं स्ट्रक्चर कसं आहे ते. तिथे एक दिवळी आहे, हे प्रवेशद्वार, तिथे एक दिवळी आहे. आता आतमध्ये जाऊन बघूयात. बापरे, हे सगळं असं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. अरे बापरे, किती आहेत घरं इथे. हे तिसरं आणि तिथे अजून एक चौथं, म्हणजे एका लाईनमध्ये असे चार वास्तू आहेत. प्रबळगडला अख्खा एक दिवस काढावा लागेल तेव्हा कुठे हा किल्ला बघून होईल.